आमच्या स्क्वॉडमध्ये स्वागत आहे संजू आणि विजय, हे दोघे सख्खे चुलत भाऊ आहेत.
व्हिडिओ झाला, युट्यूबला व्हिडिओ टाकतो आम्ही.
हा आहे आमचा विमान.
सबस्क्राईब कर ना त्याला, सबस्क्राईब कर.
विमानात 51 बंद आहेत, 51. आम्हाला 4 जणांना सोडलं की कमीत कमी 47 बंद राहतात.
ए, तू फक्त जरा चुप रे आर्ची. कर ना त्याला सबस्क्राईब कर.
अरे असू दे असू दे, माईक चालू असू दे, माईक कोणीही बंद करू नका. आता आपण विमानातनं खाली उडी घेऊयात टनाना.
काय?
हॅलो दीपक दा,
बोल.
युट्यूबची आयडी सांग ना, मी पण तुला सबस्क्राईब केलेलं नाही अजून.
ठीक आहे, चालेल. चला भावांनो, आता आपण उतरलेलो आहे भीमा शक्तीमध्ये. आणि आपलं असं यूट्यूब चॅनल आहे की त्याच्यामध्ये हिंदी मराठी दोन लँग्वेज बोलणार जाणार
आम्हाला इंग्लिश येत नाही.
आणि इंग्लिश पण आम्हाला मध्ये मध्ये येत नाही अजिबात, तरी पण आम्ही थोडा थोडा ट्राय करू.
अर्सनलच्या इथे बंदे, अर्सनलच्या इथे बंदे आहेत.
आणि इथं बंद्यांची लय रांग आहे आणि आमचा अर्चित नावाचा बंदा, 4 नंबर बंदा, हा अशा तऱ्हेने भागत आहे की सगळा स्क्वॉड मारेल. पण बघू आपण त्यानंतर त्याच्या मागे आपण उभे राहू आणि एखादी जर किल भेटली आपल्याला तर देवागत माणूस म्हणून चांगला बनू शकतो आपण. आणि अर्चित नावाच्या बंद्याने खरंच म्हणलं तर एका बंद्याला मारलेला आहे. आणि मी तर बाबा खरंच ऑफलाईन बंद केलेला, मारलेला, मारून त्याला एकदम खुश झालेला आहे.
तरी मी मारलं, प्लीज रिएक्ट नाही.
<coughs> आणि असा आमचा स्क्वॉड आहे.
वरती बंद आहे, वरती बंद आहे, वरती बंद आहे, वरती बंद आहे.
आणि स्क्वॉडमधले आमचे दोन बंदे उतरण्याच्या अगोदर मला वाटते कमीत कमी 1 मिनिट व्हायच्या अगोदर आपला स्क्वॉड झोपलेला आहे.
हे काळे रिवाइव टाक, काळे रिवाइव टाक. हॅलो,
ठीक आहे.
कोणाला टाकू पहिला?
मला टाक, मला टाक. अरे साशन टाका, साशन टाक, मी वरती उतरतो.
आणि आता बघूयात, मला वाटते समजा स्क्वॉड आता आपल्या जीवावर चालणार आहे, त्यासाठी जेवढं होईल तेवढं पळून जावे लागेल.
मी त्याला मोठ्या गेलो, मी त्याच्या जाळ्यात बसलो बे.
आणि आमच्या स्क्वॉडमधले सख्खा चुलत भाऊ दोन्ही, त्यांच्या दोन्ही भावांवर अजिबात विश्वास ठेवू नये, कारण ते दोघे जण कधी टिकतच नाही लास्टपर्यंत.
यार अरे मार करतो कुठे? मी आता एक गाणं म्हणणार आहे.
आता
कसं नशिबान थट्टा आज मांडली.
चला 4 नंबर बाबा, तुमचे पण सहजता स्वागत करण्यात येईल. आणि आता त्यासाठी आपण खेळत आहे. आणि मला माहिती आहे स्क्वॉडचा पूर्ण भरोसा आहे माझ्यावर, कारण त्यांना माहिती आहे असा एकच नोबडा आहे की त्यांना वाचू शकतो, तो पण मीच आहे.
आणि
दुसरा कर ना.
मी ही गन घेतो कारण MP40 चांगली गन आहे, पण त्याच्यापेक्षा जर याला 3 आपलं चिप्स आहे तर ही गन पण लय भारी आहे. पण त्या गनचं बाबा नाव बिव आपल्याला घेता येत नाही. आता आपण आपल्याला टोकन नाही भेटलेलं आहे, तर आता कृपया करून टोकन भेटले तर आपण यांना रिव्ह्यू करू शकतो. आता स्क्वॉड चला आता ना आपण थोडंसं आपलं आतला एक झलक दाखवू की पूर्ण स्क्वॉड आउट झालेला आहे, तरी पण मी काय करू काय कळना, तरी पण एक टोकन क्लाइम करतो आणि संजू नावाच्या बंद्याला मी गेममध्ये घेतो, कारण
हे मित्र मला
तो कोणाला करू?
मला मला आर्चितला कर, आर्चितला.
अर्चित भाऊ तुम्ही आत्ता आवडलेला आहे, तुम्ही थोडा आमचा गेम बघा आणि त्याच्यामधून थोडीशी काय खुशी वाटली असेल तर व्यक्त करा.
मी सबस्क्राईबच नाही करणार.
सबस्क्राईब कर नाही तर नाही कर, पण आमचा संजू नावाचा बांधा जर गेमिंगमध्ये आला भारी वाटेल तुला पण, असं मला वाटतंय. आणि आता तुमच्या दोघांसाठी मी लॉबीमध्ये जातो, काही काळजी करू नका. लॉबी म्हणजे तो दिल असतो असा गोल, त्याच्यामध्ये जायचं, बंद रिव्ह्यू होतात.
घरात घुसून मारीन.
आणि हे बाबा हे 4 नंबरवाला, 4 नंबर भाऊ बैलच आहे कसा बोलतो भावांनो, कटक्या बॉट डायरेक्ट पलटे करतोय. आणि बंदा माझ्या समोर आहे, आता काय करू काय कळणार. 4 नंबर तू सांग रे, काहीतरी सहनशक्ती दे मला. हा मी जेवलो, तू जेवलास काय?
मोठा कोण एक?
इमोट तुला पाहिजे का इमोट?
अरे तुला पाहिजे का बोल?
अरे दाद्या पहिले मी विचारलं रे तुला पाहिजे काय, मस्करी करत नाही तुझी, तू माझ्यापेक्षा मोठा आहेस, रिस्पेक्ट आहे तुझी मला.
पाठव इमोट पाठव.
ए ना साई एवढा आहे.
हा बाबा रिस्पेक्ट आहे. 4 नंबर, 4 नंबर काय बारका माणूस नाही, रताळा एवढा आहे तो.
रताळा तूच आहेस.
अरे रताळा एवढा आहेस रे तुम्ही, तुला रताळा बोललो नाही रे बाबा. बाबांनो हे 4 नंबर मना करायला लयच उतान वाटतंय.
आणि खरं म्हणलं तर आमचे स्क्वॉड तगडे आहे. आणि समोर असे ग्लोल टाकलेला आहे पांढरा, की तिथं कोणी ग्लोल टाकला काय माहिती नाही, तरी पण मी एक छोटासा बंदी आलेला आहे आणि मी रशसाठी जाणार आहे. आणि हा 4 नंबरवाला माझ्या साईडला आहे, डुंगान घेऊन नुसता मिरावतो इकडे तिकडे. आणि 4 नंबर घुसलेला आहे. 4 नंबरला काय बोलू आता.
आमचा लिमिटवर हस्ता बंद आहे ना, सगळ्यांचा मारतो.
आणि भावानो स्कॉट संग मागं लागले, पळता पळता पुंगी पडली आहे माझी.
अरे
अरे शट यार शट, अरे यार असं असं होतं भावानो, बघितलं सा ते 4 नंबर बद्दल मी आउट झालो रे, मला कसं गिसमीट झाली.
अरे मला रिवाइव तरी करायचं.
अरे भाऊ तू आउट झाला काय? अरे बापरे यार, 4 नंबर भाऊ खरंच यार, 4 नंबर भावांसाठी आम्ही वाचवायला गेलो की बंदा आम्हाला पुढे दिसला की आमचा जीव तळमळला, म्हणून आम्ही किलसाठी गेलो आणि आता आउट झालो. आता हे आमचे स्क्वॉडचे तगडे 2 बंदे राहिलेले आहेत, ह्यांच्याकडनं काय अपेक्षा असतील थोड्याशा नॉर्मल, तरी पण बघूया आपण. आपल्याला काय किल वगैरे काय होत नाही, आम्ही ऑफलाईन गेलेलं बंदे 2-2 मारतो. बघूया. तर विजय नावाचा बंदा गेलेला आहे नेहमी मारण्यासाठी, तरी पण बघूया, कारण विजय हा खतरनाक बंदा आहे. कमीत कमी स्क्वॉड आलं तरी एकाही बंद्याला तो मारू शकत नाही असं मला तर वाटतंय. आणि हा संजू नावाचा बंदा आहे की एनिमीकडे जात आहे. भाऊ तुम्ही एनिमीकडे जाऊ नका, आम्हाला रिव्ह्यू द्या. हे बघा आमचा विजय नावाचा बंदा धडाधड धडाधड पायरा बल घेतलेला आहे त्यानं हातात.
पहिला.
आणि आमचा विजय भाई फायरिंग करतोय KGF hero सारखा, रॉकी भाई.
हा, त्यानंतर संजू पण धडाधड धडाधड दगडाच्या मागं उभा राहून गोळ्या मारतोय. भाई, पूर्ण घे, पूर्ण घे, पूर्ण घे. हा, विजय भावानं खतरनाक बंदा मारलेला आहे. लांबूनच मारला पण बंदा मारला. आणि आमचा हा भाऊ काय करतोय काय माहित नाही. संजू भाऊ गेलेला आहे रशसाठी.